हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशात तुम्ही? तर सर्व एकदम मस्त असाल. तर हा जो ब्लॉग आहे तो कालचाच आहे. तर असं झालं ना की मला असं वाटलं तो छोटासाच ब्लॉग आहे म्हणून मी तेवढाच एडिट केला आणि तेवढाच पोस्ट केला. त्यानंतर मी जेव्हा बघितलं त्यानंतर मला समजलं की हा ब्लॉग जो आहे तो खूप सारा आहे, म्हणजे शूट खूप सारा केलेला आहे. तर त्यामधला जो अर्धा शूट राहिला होता तो मी तो या ब्लॉगमध्ये घेतला आहे. तर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करत जा.
हा घे छोटा, मोठा नाही मिळणार तुला. तू सर्व फेकून देत आहेस.
आम्ही दोघी मिळून इथे आमचा स्वयंपाक करतोय. तर मी इथे जाऊबाईंना म्हटलं की चला मी ना आज काहीतरी गोड बनवते, खीर बनवते नाही तर शिरा बनवते. त्यानंतर जाऊबाई म्हणाल्या गप्प बस, तू नेहमी असंच म्हणते आणि करत काही नाही. घरचं सर्व आवरून आलो आम्ही बँकेमध्ये. तर जाऊबाई भरताय तिथे स्लिप. मी त्यांना विचारलं की पोतं भरून पैसे काढणार आहे का, जेवढा विचार कर. बँकेमध्ये होतं खूप महत्त्वाचं काम, महत्त्वाचं म्हणजे खूप खूप महत्त्वाचं काम होतं. तर इथे ते काम चाललेलंच होतं. तर आम्हाला इथे साधारण बसून 1.5 तास झालेला आहे, जे अजून आमचं बँकेतलं काम जे आहे ते झालेलं नाही. ते बसल्या बसल्या मी झाली बोर. तर छोटासा काढला ब्लॉग. बँकेमधलं काम जे आहे ते झालं आणि निघालो आम्ही आमच्या स्कूटीवर बसून घरी. आणि वर तुम्ही बघू शकताय की ढगाळ वातावरण झालेलं आहे. थोडे पुढे आलो, त्यानंतर घेतले आम्ही खूप सारे मँगो, 3-4 किलो आणि कलिंगड. अजून थोडं पुढे आल्यानंतर भेटले आम्हाला भाजीवाले. तर भाजीवाल्याकडून घेतले आम्ही काकडी आणि टोमॅटो. मी स्कूटी घेऊन जशी घरी आली तशी गेटवर बघते तर माझी मुलगी रडत होती. मी थोडीफार दूर किंवा लांब कुठे गेली की ती नुसतं रडायला लागते. मग मी लगेच तिला माझ्या जवळ घेतलं, तिला खेळवलं वगैरे, तिची पिशी घेतली. त्यानंतर ती हॅपी झाली.
काकी नाही, ही पाहिजे.
दुपारी भर उन्हामध्ये मी जे बँकेमध्ये गेली मीनूसोबत, त्यानंतर तिथे AC होती, ACमध्ये बसलो. मग तिकडनं जेव्हा वापस आलं त्यानंतर पण ऊनच होतो थोडंफार, त्यामुळे मला इथे लागलं आहे ऊन. इतकं डोकं दुखत आहे की काही करायची इच्छा होत नाही आहे. पण मीनू जे आहे आज नाईट ड्युटीला गेली असल्यामुळे त्या स्वयंपाक वगैरे जो तर राहिलेलाच आहे, तर तो इथे मी करून घेत आहे. माझी जराही करायची इच्छा नाही आहे, पण घरी माझ्या व्यतिरिक्त स्वयंपाक करणारं कोणीच नाही आहे, त्यामुळे मला करावंच लागणार आहे. त्यानंतर मी सर्व इथलं आवरलं किचनमधलं आणि डायरेक्ट झोपून राहिली. जेवण वगैरे काहीच केलं नाही, कारण की भयंकर त्रास होत होता डोक्याचा. ब्लॉगचा दुसरा दिवस. सकाळीच जाऊबाई नाईट ड्युटी करून जे आहे ते आल्यान लावला. इथे TV बघणं चालू आहे, इलेक्शनचा निकाल. आणि मी खाते इथे आंबा. बाबा आणि मी दोघे मिळून आम्ही इथे आंबा खातोय आणि त्या इलेक्शनचं बघत आहे, कोण आघाडीवर आहे कोण पिछाडीवर आहे.
तर इथे आम्ही आमच्या आंब्याचा आनंद घेत होतो TV बघता बघता. एवढ्या TVच्या आवाजामध्ये सुद्धा माझी मुलगी एकदम गाढ झोपलेली होती, कारण की काल दुपारी ती अजिबात झोपली नाही, म्हणून ती आज मस्त झोपून घेते. मी मस्त छानपैकी आंबा खात TV बघत होती. तर ते काही आमच्या जाऊबाईला काही अजिबात आवडलं नाही. तर त्यांनी मला एक आदेश दिला, म्हणजे ऑर्डर दिली की जा तिकडे जा आणि चहा ठेव, मी आताच ड्युटी करून आले, तू चहा ठेव. तर म्हणून मी तो हे घेतला आहे मुसळ काय म्हणतात त्याला, आणि दणकन खाली आपटला की त्यांना आवाज गेला पाहिजे की ही रागावली म्हणून. <laughs> क्रिकेट खेळून आलाय, खेळायला गेलाय, पण तरी त्याचं मन काही भरत नाही आहे. क्लबला जातो 2-2 अडीच तास आणि संध्याकाळी पण खेळायला जातो. क्या कर रही हो आप? पूछना मनाही है, नहीं तो कान के नीचे खाना जरूर है. काय देऊ? हे देऊ? हे नको. नाही, ती मम्मी ओरडते मग. नाही नाही. करत आहे इथे स्वयंपाकाची तयारी चाललेलं आहे, मटणाची जोरदार तयारी. मटण जे आहे ते शिजलं, मी परतत आहे मस्त झणझणीत असं काळा मसाल्याचं. तर आजचं वातावरण जे आहे पूर्ण ढगाळ झालेलं आहे. सकाळपासूनच तसं आहे, थोडंफार ऊन येतं आणि मग परत तसं तसं सुरू. इथे शोधल्या जात आहे ब्लाऊजवरचं साडीचं पीस, कारण की यांना मी शांत बसलेली अजिबात आवडत नाही. माझी मुलगी झोपली आहे, म्हटलं मी पण थोडीशी पडते, तर यांना काही ते हजम होत नाही, मला कामाला लावणार.
सारा पैसा, सारा बंगला, काहीच नाही पाहिजे मला.
हमारे पास पैसा भी नहीं है, हमारे पास बंगला भी नहीं है. मैं
भाजपाच्या 11 झाला आणि ते कोणतरी आहे राहुल गांधी टीम आहे ना, ते काँग्रेस तिच्या 12 झाल्या.
अरे बाप रे, कांग्रेस फिर बड़ी चल रही है. इस बार कांग्रेस आएगी क्या? लग तो रहा है.
इस बार आएगी.
ते महाराष्ट्रातली गोष्ट आहे, याला काय करते, तुला हे काही कळत नाही या धुंडो कुठली.
तुझ्यामुळे मला ओरडणे मिळालं. चल हो बाजूला.
आणि
आता 6 वाजलेत. बिट्टू 6 वाजता खूप चिडचिड करत होती. मग मला म्हणत होती मम्मी चल माझ्यासोबत खेळ.
तर मग मी तिच्यासोबत ही काठी घेऊन तिच्या पाठीमागे फिरत होती. तिने माझ्याकडे काठी आणली, माझ्याकडे दिली, मला म्हणाली, मम्मी चल चल, ही काठी घे आणि माझ्या पाठीमागे तू धाव. तर मी पण तसंच केलं, कारण की थोडाफार मुलांसोबत खेळल्यानंतर त्यांना पण छान वाटतं. त्यानंतर आपलं थोडीफार एक्सरसाइज पण होऊन जाते, म्हणजे फिरणं पण होतं तेच आणि त्यांच्यासोबत खेळून पण होतं आणि त्यांना पण छान वाटतं. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.